शिवडी स्टेशनला उतरलात ना तर तुम्हाला वेस्टला उतरायचं आहे. वेस्टवरून तुम्हाला नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आणि मी तुमचा होस्ट मिलिंद जाधव. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे ना शिवडीला. शिवडीला म्हणजे ड्रायफिश मार्केट आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. म्हणजे जे सुक्या मच्छीचं जे मार्केट असतं ना ते आज आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर आपण तिकडे जाऊ, तिकडचे रेट्स बघू, कोणकोणती मच्छी आहे ती पण पाहू आणि तुमच्यापुढे दाखवण्याचा एक प्रयत्न करू. तर चला जाऊया आपण त्या लोकेशनकडे आणि आपण पाहूया की कोणकोणती मच्छी आहे. जर चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आपण. शिवडी स्टेशन आहे. शिवडी स्टेशनच्या तुम्ही जर बाहेर उतरलात ना वेस्टला तर तुम्हाला हे मार्केट तुम्हाला लागून जाईल. तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे. तर बघू आपण. तर तुम्ही बघू शकता इकडे ना हे मार्केट आहे आणि हे इकडून तुम्ही आलात ना तर पूर्ण त्या साईडला पण तिकडे मार्केट आहे आणि इकडे पण पूर्ण असं पूर्ण गल्लीच गेले पूर्ण मार्केट ड्राय फिशची. तुम्ही बघू शकता इकडे सुके मच्छी बघा किती आहेत, फुल व्हरायटी आहे एकदम. हे बघा फुल व्हरायटी आहे, तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी आपल्याला इकडे मिळते. तर हे बोंबील, वाकडे बोंबील कसे आहेत?
200 रुपये किलो.
200 रुपये किलोने हे बोंबील मिळतील आपल्याला. आणि हा जवळा 180 रुपये, 180 रुपयाला आपल्याला मिळेल.
जवला 180 रुपये किलो.
आणि हे करंदी आहे ना, करंदी, हे बघा करंदी किती फ्रेश आहे बघा.
करंदी
कशी किलो आहे?
220 रुपये.
220 रुपये किलो. बार्गेनिंग काय म्हणजे आल्याच्या नंतर का कमी जास्त होऊ शकते?
हाँ, कम ज़्यादा हो जाएगा.
कम ज़्यादा हो जाएगा ना, ओके. तर हे बघा, हा बघा
जवला भाई 100.
जवळ्यांची व्हरायटी बघा किती आहे इकडे. हे बघा जवळची व्हरायटी बघू शकता तुम्ही इकडे, फुल व्हरायटी आहे. आणि हे पण बोंबीलच आहेत ना?
ये 380 रुपये किलो.
हे 380. ओके. और ये मांदेली 80 रुपये किलो.
मांदेली 80 रुपये किलो.
ओके, 80 रुपये किलोने, 80 रुपये किलोने तुम्हाला हे मिळेल. आणि हे बघू शकता इकडे, हे बघा वाकटी. वाकटी कशी आहे?
300.
300 रुपये. ओके. हे बघा, हे इकडे तुम्हाला बघू शकता, इकडे सोडे तुम्हाला पाहायला मिळतील, सोडलेले आहेत ते. हे बघा अशी जवळा आहे, हा व्हाईट जवळा. कसा किलो आहे हा?
220.
220 रुपये किलो आहे हे.
300.
आणि हा जवळा कसा आहे? लाल जवळा हा 280 तुम्हाला मिळेल हा लाल जवळा.
280 रुपये किलो.
आणि करंदी आहे ना ही? करंदी कैसा आहे?
करदी वाला 250 रुपये किलो है. बोमिल 400 रुपये.
250 रुपये किलोने तुम्हाला ही करंदी मिळून जाईल. बघा किती फ्रेश आहे. हे पण बघा अलग अलग व्हरायटी आहेत इकडे.
ये 220 का किलो आएगा.
व्हरायटी ही 220ला आहे. ही थोडीशी म्हणजे थोडं व्हाईट कलर आहे पण चांगली दिसते, एकदम फ्रेश आहे.
इसमें शाइनिंग नहीं है बस.
हां, ह्याला म्हणजे ना एकदम शायनिंग नाही आहे पण ही पण चांगली आहे म्हणजे अशी. हे कोणचं आहे?
300 रुपये किलो आएगा.
पण 81, हे 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
हे बघू शकता इकडे बघा किती फ्रेश आहे.
और ये जो बोंबील है वो
ये पैकेट 100 रुपये का आएगा, 100 पीस रहते हैं इसमें।
100 रुपये का? हा 100 रुपयाला पॅकेट येईल तुम्हाला. तुम्हाला पॅकेटमध्ये जर पाहिजे असेल ना, तर तुम्हाला 100 बोंबील 100 रुपयाला मिळेल. हे बघा, हे बघा, पूर्ण बोंबीलचे पूर्ण व्हरायटी लावले.
ये खाड़ी का जवला इधर।
हा हा बघा, हा जो आहे ना, खाडीचा जवळा आहे, तो तुम्हाला खाडीचा जवळा पण इकडे मिळून जाईल. आणि हे बोंबील आहे ना, बोंबील कसे आहे?
बोमिली आएगा 400 रुपये किलो।
हे बघा, हे 400 रुपये किलो तुम्हाला भेटेल. परत आतमध्ये खूप व्हरायटीज आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा,
ये 380 में आ जाएगा।
हे जे आहे ते 380 रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि
ये कर दिया जाएगा 200 रुपये में।
हे 200 रुपये किलोनी तुम्हाला इकडे मिळेल. होलसेल रेटने भेटते ना आपल्याला?
होलसेल रेट दीजिए सर।
ओके ओके, होलसेल.
अब ये दुकान जो अपना है, दुकान पे थोड़ा अच्छा माल रखते हैं हम लोग खाने पीने के लिए रहता है।
खाने पीने का.
अगर आपको होलसेल में चाहिए तो अपने गोडाउन पे माल रखा रहता है, वो सब आपको मिल जाएगा होलसेल रेट में, थोड़ा लो क्वालिटी रहेगा उसका।
ओके. और ये सब मच्छी कहाँ से आते हैं? कौन से कौन से लोग हैं?
ये विरार से आता है, भयंदर से आता है, अलीबाग से आता है, गुजरात से आता है, अलग अलग जगह से आता है।
अलीबाग से, गुजरात से, अलग अलग स्टेट स्टेट से भी आते हैं अलग अलग. ओके. अगर किसी को छोटा सा धंधा ओपन करना है, मतलब छोटा सा बिजनेस ओपन करना है तो खोल सकते हैं. यहाँ से बल्क क्वांटिटी में ये मच्छी उठा के ले जा सकते हैं, बराबर?
हाँ, ले जा सकते हैं हम लोग इधर से डिलीवर भी कर सकते हैं ऑल इंडिया में हर जगह पे चाहे।
ऑल इंडिया में और जगह. ओके. तर मित्रांनो, तुम्ही आलात ना इकडे तर तुम्हाला बघू शकता, हा दादाचा आपल्या शॉपचं हे आहे, व्हिजिट आहे. तुम्ही या नंबरवरती कॉल करून तुम्ही येऊ शकता इथे. आणि तुम्हाला ओव्हरऑल तुम्हाला जर कुठे डिलिव्हरी हवी आहे तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉल करून तुम्ही आता तुम्ही मच्छी घेऊन जाऊ शकता इकडून. ठीक आहे. तर हे बघा, इकडून पूर्ण ना पूर्ण मार्केटचं मार्केट आहे, मोठा मार्केट आहे. हे बघा, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. हे बघा, मांदेली कशी आहे?
260 रुपये।
260 रुपये तुम्हाला मिळते. आणि बांगडा कसा आहे?
बांगड़ा लेंगे दर्जन के हिसाब से लेंगे तो भाई ये 200 रुपये दर्जन आएगा।
तुम्हाला डझनच्या हिशोबाने हे बांगडे मिळतील. हे बघा, बघू शकता बांगडे.
और बड़ा वाला लेंगे तो 250 रुपये दर्जन।
आणि जर मोठावाला जर घेतला तुम्ही, हा मोठा 250 रुपये.
ये बोमिल लेंगे 430 रुपये।
हे कसं आहे? हे छोटा मछली चेवणी कसं आहे?
400 रुपये किलो.
हे बघा, ही चेवणी जी आहे ना 400 रुपये किलो.
ये 100 रुपये पाव.
हे बघा, पूर्ण मच्छी मार्केट आहे हे. हे बघा,
400.
ते सुरमई आहे ना?
सुरमई है, बांगड़ा है.
हे बघा, ते सुरमई आहे, बांगडा आहे. कसे सुरमई?
सुरमई 300, 350, 400 रुपये किलो.
300 350 रुपयाला तुम्हाला सुरमई इकडे मिळून जाईल. जर बल्क क्वांटिटीमध्ये घेताय तर त्याच्यापेक्षा पण कमी होऊन जाईल इकडे. तुम्ही बार्गेनिंग करू शकता इथं आल्याच्या नंतर. Thank you. हे सुरमई आहे ना?
हाँ, सुरमई है.
कसे किलो आहे सुरमई?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
हलवा 350.
आणि हलवा 350 रुपये किलो.
350. हाँ.
और हे काय आहे?
सुरमई का पीस.
सुरमईचा पीस. तुम्हाला सुरमईचा पीस पण हवा असेल ना, तो पण मिळून जाईल. कसा किलो?
400.
400 रुपये किलोने तुम्हाला सुरमईचा पीस पण मिळून जाईल आणि अख्खी जे सुरमई पाहिजे असेल ती पण तुम्हाला इकडे मिळून जाईल. हे बघा, हे सोड्याचा पॅकेट आहे. कसं का, कसं आहे सोड्याचा पण?
300.
हा सोड्याचा पॅकेट आहे 300ला आहे, पण 250 रुपयाला तुम्हाला इकडे मिळून जाईल.
250 में.
कमी जास्त पण होऊन जाईल. जर तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये हवा असेल तरी पण तुम्हाला हे करून जाईल. हे बघा, हे दुसरी व्हरायटी आहे. हे कसं आहे?
450, 400.
हे 450चं आहे, तुम्हाला 400ला मिळेल. आणि अशा बऱ्याच व्हरायटी आहेत इकडे यांच्याकडे. हे बघा, या पूर्ण व्हरायटी आहेत. आणि हे सोडे कसे आहेत?
600 रुपये.
600 रुपये किलोने तुम्हाला हे सोडे मिळतील. आणि हे?
और 1200, 1000 में.
हे बघा, हे 1200ला आहेत. एकदम फ्रेश वाटत आहेत आणि 1200ला आहेत, 1000ला मिळतील. ओके, तर अशा पूर्ण तुम्हाला सोड्यांच्या व्हरायटी पण तुम्हाला मिळायला मिळतील. हे बघा, बोंबीलची व्हरायटी बघा किती इकडे आहे. हे बघा, हे पूर्ण बोंबीलची व्हरायटी. अरे, चेवणी कसं आहे?
तो 400 रुपये किलो, तो 350 रुपये किलो है.
हे बघा, ही चेवणी आहे ना 350 रुपये किलो.
तो 400, तो 350.
हे बघा, ही चेवणी आहे ना 450 रुपये किलो. आणि ती जी समोर तुम्हाला दिसते ना 350 रुपये किलो तुम्हाला भेटेल.
350.
आणि वाकटे बोंबील कसे आहे?
280 रुपये किलो.
वाकडे बोंबील दोन, वाकडे बोंबील आहे ना तुम्हाला 280ला भेटतील.
280 है, 350 है.
आणि तर मित्रांनो बघू शकता, हा फाटक आहे आणि फाटकच्या समोर पण आपल्याला इकडून या साईडला जायचं आहे, इकडे जायचं आहे. इकडे पण ड्राय फिश मार्केट आहे, सुक्या मच्छीचं मार्केट इकडे पण आहे ह्या साईडला, तुम्ही बघू शकता इकडे.
ओ, ये सब जागा से भेटतो.
हमारा फेमस वो भी बहुत पहले से है। चाय दे दो ना, संजय सावंत के नाम से। हाँ भैया आओ.
ढोमा, हे ढोमा कसा आहे? 200 रुपये किलो तुम्हाला इकडे ढोमा भेटून जाईल. हे बघा, ढोमा मासा किती मोठा आहे. हे बघा, चिरलेला आहे. बऱ्याच व्हरायटी तिकडे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता इकडे बांगडे. हे बघा बांगडा, बांगड्याची व्हरायटी बघा कसं किती मोठा बांगडा आहे हा. हे बघा, हे सोडा जो आहे 1200 रुपये किलो. हे बघा, हे बघा किती फ्रेश वाटतं आणि एकदम स्वच्छ आहे.
1200 रुपये.
सोड्यात
हे घे बाबा.
1200 रुपये किलो, कमी जास्त होऊ शकतात. इथे जर तुम्ही आलात ना, घेतलात ना, तर 1200 रुपयांनी कमी होऊ शकतात अजून पण. आणि वाकटी कशी आहे इकडची?
300 रुपये किलो आहे काली वाली आहे.
200 रुपये किलोनी पण तुम्हाला मिळेल. बोंबीलच्या व्हरायटी बघू शकता, तुम्हाला इथे किती भाग पाहायला मिळेल.
360 रुपये किलो आहे.
किती?
360.
हे बघा, हे 360 रुपये किलो आपल्याला इकडे पाहायला मिळतोय. आणि हे
350 रुपये किलो.
हा 350 रुपये. आणि तिकडे पण एक व्हरायटी आहे.
520 रुपये किलो आहे मोठे
काय मोठे बोंबील आहेत पूर्ण.
तो बोंबील कोणता आहे रे, दाखव जरा.
हे कसे?
गावरान बोंबील आहे, गावरान.
हे बघा, हे पूर्ण मोठे बोंबील आहेत.
520 गावरान बोंबील
520ला तुम्हाला मिळतील ते बोंबील.
हा कुठचा बोंबील आहे?
अर्नाळाचे बोंबील आहे. सीबीआरचे.
क्वालिटी आहे तसा भाव पण आहे इकडे. हे बघा, ही सुरमई बघा किती मोठी आहे. हे बघा, आपल्याला पाहिजे तशी सुरमई इकडे आपल्याला पाहायला मिळते. हे बघा सुरमईची व्हरायटी बघा. हे बघा, हे पूर्ण मार्केट इकडून जे आता आपण आलो ना ते शिवडी स्टेशनवरून आलो इकडे. हे समोर गल्ली लागते, ह्या गल्लीतून पूर्ण बघितलात ना, हे पूर्ण ड्रायफिश मार्केट, सुक्या मच्छीचं पूर्ण हे मार्केटच आपल्याला लागतं. हे बघा सुक्या मच्छीचं मार्केट. इकडून हा जो मार्केट आहे ना एकदम पुढपर्यंत गेला इकडे पुढे. हे बघा. तर मित्रांनो, आपलं ना आता मार्केट एक्सप्लोर करून झालं आणि पूर्ण मार्केट आपण आज एक्सप्लोर केलं आणि बघितलं. पण व्हरायटी तर सर्वीकडे सेमच होत्या. तुम्हाला जर होलसेलमध्ये पाहिजे येत आहे कधी तर तुम्हाला बऱ्याचशा व्हरायटी इकडे मिळतील आणि येता तर इकडे तुम्ही बल्क क्वांटिटीमध्ये पण घेऊन जाऊ शकता. तसं मार्केट बघायला गेलं तर ओव्हरऑल तर ठीक होतं, पण तुम्ही आलात स्वतः आणि बार्गेनिंग केली तर तो बेस्ट राहील, कारण तुम्हाला जी हवी ती मच्छी तुम्हाला इकडे मिळून जाईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.